नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मी sarika pawale स्वागत करते तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला गुढीपाडव्याच्या नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे जे आपलं गुढीपाडव्याचं नवीन वर्ष आहे ते आपलं पूर्ण आनंदात जावो, सुख समृद्धीमध्ये जावो. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या टॉपिककडे येऊया. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बेस्ट स्विंग ट्रेड स्टॉक ज्यात आपण काम करू शकतो आणि आपले स्टॉक जे आहेत त्यांचे रिझल्ट पण आपण पुढे पाहूया. ठीक आहे, आजचा स्टॉक जो आहे तो आपण बघण्या अगोदर आज आपण एक स्टॉक दिला होता. तुम्ही जर समजा आपलं फ्री टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर जॉईन करून घ्या. टेलिग्राम ग्रुपचं नाव आहे SP swing trader. यात आपण आज एक स्टॉक दिला होता इंट्राडे पर्पज. जे मेंबर्स आपल्या ग्रुपला आहेत त्याच्यामध्ये बघा, हिंदाल्को हा स्टॉक आपण आज दिलेला होता 570 575च्या रेंजमध्ये. स्टॉकचा लो आपण 574च्या जवळ आहे, म्हणजे आपली 574 75च्या जवळ बाईंग झालेली आहे. आणि या स्टॉक मध्ये आजचा जो स्टॉकचा हाय आहे तो आहे 595च्या वर. 19 रुपयाची मुव्हमेंट एका स्टॉक मागे आपल्याला भेटलेली आहे, जे की 3%च्या वरची मुव्हमेंट एका दिवसात इंट्राडे मध्ये स्टॉकने दिलेली आहे. असे प्रॉफिटेबल स्टॉक तुम्हाला आपल्या ग्रुपवरच भेटतील आणि आपल्या युट्यूब चॅनलवरच भेटतील. त्यासाठी ग्रुप पण जॉईन करा आणि चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला इथे स्टॉक पण भेटतील आणि पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सुद्धा येईल, राईट. सो तुम्हाला समजा स्विंग ट्रेडिंग शिकायचंय तर याची पण तुम्हाला डिटेल आपल्या युट्यूबला पण आहे फ्रीमध्ये. पण जर तुम्हाला लाईव्ह मध्ये शिकायचंय तर क्लास डिटेल पाहिजे असेल तर त्यासाठी सुद्धा ग्रुप जॉईन करा, मग तुम्हाला बॅचची सुद्धा डिटेल भेटून जाईल. ठीक आहे, तर आजचा कोणता स्टॉक आहे ज्यात आपण स्विंग साठी बघणार आहोत? जो स्टॉक आहे तो आहे सारेगमा इंडिया लिमिटेड. या स्टॉक मध्ये लेटेस्ट ब्रेकआउट पाहायला भेटलेला आहे. स्टॉक मध्ये अजून चांगली बाईंग अजूनही येऊ शकते, एक्सपेक्टेड आहे. माझ्या स्टडीनुसार हा स्टॉक स्विंग साठी परफेक्ट आहे. यात सध्या चालू आहे 390च्या जवळ. ठीक आहे, आणि या स्टॉक मध्ये आपल्याला टार्गेट भेटू शकतं 410 420 च. येणाऱ्या काही दिवसामध्ये आपली जी होल्डिंग असते नॉर्मली 2 दिवसापासून, अगदी एका दिवसापासून, कारण बऱ्याच वेळेस आपण बघितलं असेल, आपण जर कंटिन्यू म्हणजे मेंबर असाल बघणारे तर आपला एका दिवसात टार्गेट पूर्ण होत असतं, राईट. सो आपण जे स्टॉक दिले आहेत त्याचं आता या स्टॉकमध्ये एक दिवसापासून आपण 7 डेजची होल्डिंग मॅक्झिमम धरून चालत असतो. त्यानुसार आपल्याला या स्टॉकमध्ये 410 420 टार्गेट पाहायला भेटू शकतं. तुमचा स्टडी केल्याशिवाय बाय करायचं नाहीये, आपण कुणालाही बाय करा डायरेक्टली बाय साठी सांगत नाहीये. ठीक आहे, स्टॉकचं नाव सांगितलेलं आहे, स्टॉकचं टार्गेट सांगितलेलं आहे. तुम्ही बाय करायचंय की नाही तुमचा स्टडी करा, मग बाईंगसाठी बघा. बाईंग ही 390च्या खाली कुठे होऊ शकते, 390च्या जवळ. ठीक आहे, सध्या लो मध्ये डिस्काउंट मध्येच भेटतोय. सो 390, 92, 388 जिथे भेटेल तिथे आपल्या इथे बाईंग इथे होऊ शकते. त्यानंतर स्टॉप लॉस असेल 375च्या खाली, 375च्या खाली याचा स्टॉप लॉस येईल आणि 400, 410, 420 या प्रकारचं टार्गेट येईल. यानुसार या स्टॉकमध्ये आपल्याला येणाऱ्या काही दिवसात या प्रकारे टार्गेट पाहायला भेटू शकतं. स्टॉकचं नाव आहे सारेगम इंडिया लिमिटेड. सो आजचा स्टॉक कसा वाटला, मागचा हिंदाल्को स्टॉक कोणी कोणी घेतला होता ते सांगा. आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज प्लस असेच प्रॉफिटेबल स्टॉक तुम्हाला जर डेली पाहिजे असतील तर त्यासाठी एकच करा, आपल्या चॅनलला फॉलो करा आणि आपला फ्री टेलिग्राम जॉईन करून घ्या, म्हणजे तुम्हाला असे प्रॉफिटेबल स्टॉक भेटतील आणि लर्निंग व्हिडिओ सुद्धा भेटतील. सो या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया लवकरच अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.